वेगळं राहिल्यानंतर एवढी तारांबळ झाली, एवढी तारांबळ झाली की काय काहीच नव्हतं जवळ. काय करायचं, कुठं राहायचं आणि अचानक रूम कशी भेटेल, म्हणजे काहीच सुचत नव्हतं. तर तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये वेगळं राहिले इथपर्यंत सांगितलं होतं. तर सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्ही माझे व्हिडिओ छान बघताय पण लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही. प्लीज तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग आता तिथून पुढं सुरुवा सुरुवात करूयात. म्हणजे आम्ही मग वेगळं राहायचा निर्णय घेतला आणि मग बारा वर्षांनी आम्ही वेगळं राहिलो. वर राहिलो म्हणण्यापेक्षा म्हणजे ती सुरुवातच होती, कारण घरात सगळ्यांचा विरोध होता वेगळं राहायला. फक्त आम्ही दोघं सोडलो तर, मुलं लहानच होती आणि दोघं सोडलं तर सगळ्यांचा विरोध होता, नका जाऊ म्हणत होते. पण कसं झालं होतं, एक लिमिट असतं प्रत्येक गोष्टीचं. प्रत्येक म्हणजे एकदा का माणसाची ती सहनशक्ती, सहन करण्याचं लिमिट संपलं ना की नाही होत. मग ठरवलंच होतं आता मनाशी की बाबा नाही, आता आपण वेगळं राहूयात. आणि मग आम्ही रूम बघायला चालू केली, रूम बघायला चालू केली, पण रूम पण लवकर भेटली नाही. आणि रूम भेटली नाही ते नाही, आमचे होते वरतीच रूम होते, पण आमचे भाडेकरू होते. आणि सासूबाई आमच्या काही सहजासहजी आम्हाला भाडेकरू काढून तुम्ही इथे राहा म्हणणार नव्हत्या, कारण त्या काही तशा नाही आहेत. आणि मग आम्ही रूम बघत राहिलो, मुलं लहान होती दोघं पण, मला वाटते काहीतरी अशी मुलगा तर लहानच होता आणि मुलगी पाचवी सहावीला असेल आणि मुलगा मला वाटते पहिली दुसरीला असेल, असं काहीतरी तेव्हा होतं. आणि मग त्याच्यानंतर आम्ही रूम खूप शोधली, खूप शोधली आणि मग बरेच दिवस रूम भेटेना. मग मी गावी गेले, गावी माझ्या आईकडे गेले, कारण काहीच नव्हतं आमच्याकडे. अगदी सुरुवात चहाच्या पातेल, म्हणजे अगदी चहा पावडर मिठापासून सुरुवात होती, कारण ह्यांनी काहीच दिलं नाही, सासूबाईंनी काहीच नाही, काहीच नाही. अगदी लग्नातली भांडी होती तीसुद्धा नाही. आणि मग मग आम्ही आहे या अंगावरच्या कपड्यावरतीच बाहेर पडलो, म्हणजे जेवढे काही आमचे कपडे होते थोडेफार तेवढंच घेतलं. आणि मग गावी गेले. गावी मला वाटतं एक चार आठ दिवस आम्ही राहिलो आणि मिस्टर तर इथंच होते, कारण ते ऑफिसला जायचे. आणि मग गावावरून आलो आणि गावावरून येताना मग आम्ही गाडी केली. मग माझ्या आईने बऱ्यापैकी भांडी वगैरे, जे काही पीठ पीठ असेल किंवा तेल, चटणी वगैरे सगळं दिलं होतं. आणि मग ते घेऊन आलो आम्ही गावावरून. आणि तेव्हा पण माझ्यासोबत माझी म मावशी आणि माझी आजी होती, म्हणजे माझी वडिलांची आई होती, आजी होती. आणि मग आम्ही आलो, मग रूम बघितली होती. मग इथं रूमची साफसफाई वगैरे सगळी केली आणि एकच सिंगल रूम होती आणि आम्ही तिथे राहिलो आणि कसं तरी राहिलो. कसं बऱ्यापैकी मोठ्या घरात राहायची सवय होती आणि ते अगदी सिंगल रूममध्ये कसं तरीच वाटत होतं. म्हणजे असं मला वाटतंय तो ऑगस्ट महिना वगैरे असं असेल, ऑगस्ट सप्टेंबर महिना होता. आणि मग पंधरा ते सोळा दिवस आम्ही त्या रूममध्ये कसं तरी राहिलो आणि मग आम्हाला ह्यांच्या ऑफिसकडून रूम मिळाली आणि त्यांनी लगेच अर्ज दिला होता, म्हणजे वेगळं राहायच्या आधीच की ते क्वार्टर्स मिळण्यासाठी. आणि मग आम्हाला पंधरा दिवसांनी मिळाली. मग लगेच आम्ही तिकडं पण जाऊन ऑफिस म ऑफिसच्या रूममध्ये जाऊन साफसफाई केली, सगळा कलर वगैरे देऊन घेतला आणि कलर दिल्यानंतर परत एकदा सगळं क्लीन करून घेतलं. छान रूम होती तिथं, मात्र डबल रूम होती, गॅलरी होती आणि सगळं व्यवस्थित होतं, छान होतं. मग आम्ही तिकडं शिफ्ट झालो आणि मग तिकडं शिफ्ट झाल्यानंतर अशीच आवराआवर करायला आणि सगळं व्यवस्थित लावायला काहीच नव्हतं, कपाट नव्हतं किंवा अगदी सिलेंडरपासून सुरुवात झाली, गॅस पण नव्हता आमच्याकडे. आणि मला वाटतं आहे सुरुवातीचे एक चार आठ दिवस आम्ही स्टोवरती तेव्हा स्वयंपाक केला होता, एक झालं की एक. मग असं करत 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 मग आम्ही थोडं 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 रुटीन बसत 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 आम्ही एक दोन महिने लागले आम्हाला स्थिर स्थावर होण्यासाठी अगदी. मग तिथून मग माझ्याकडे दोन महिने माझी आजी राहिलीच होती. तिनं तर घर अगदी चकाचक केलं होतं, एकदम कामाची माझी आजी. भांडाने भांडं चकाकत होतं आणि सगळं नवीन होतं. नवीन म्हणजे अगदी नवीन लग्न झाल्यासारखी सगळी सुरुवात झाली होती. आणि मग सगळं नवीन, मग हळूहळू आमचं रुटीन बसलं, मग सगळं छान होत गेलं. पण इकडचं काही कोणी म्हणजे बोलत नव्हतं, सासूबाई म्हणा किंवा सगळेच घरातले कोणी नव्हतं बोलत. असं असे गेले दोन चार वर्ष तसेच गेले. आणि त्याच्यानंतर मग हळूहळू मोठं मुलं व्हायला लागली आणि मग परत आमचं येणं जाणं झालं. माझ्या घरचे सगळे चांगले आहेत, अगदी जाऊबाई, माझे माझ्या सासूबाई किंवा प्रत्येक घरामध्ये भांडणं होतात, प्रत्येक घरामध्ये बारीक सारीक कुरकुरी होतात. पण आम्ही तेव्हा तो निर्णय घेतला, कारण थोडंसं होत होत्या त्या कुरकुरी आणि ते नको वाटत होतं सारखं सारखं, त्यामुळे तो निर्णय घेतला. आणि मग हळूहळू आमची मग प्रगती होत गेली. आणि मग त्याच्यानंतर आम्ही एम एस सी बी क्वार्टर्समध्ये मग राहिलो. जवळजवळ मला वाटतं आहे एक तीन वर्ष राहिलो असेल तिथे. हो, दोन तीन वर्ष राहिलो तिथे. आणि मग त्याच्यानंतर मग म्हटलं किती दिवस असं भाड्याच्या घरात राहायचं ना. मग आम्ही फ्लॅट बघायला सुरुवात केली. सगळ्यात पहिल्यांदा तर फ्लॅट बघायला सुरुवात केली. पण फ्लॅट बघायला सुरुवात केल्यानंतर ना फ्लॅट आमच्या बजेटमध्ये बसत नव्हता. बजेटमध्ये म्हणजे कसं, ह्यांची सॅलरी होती कमी आणि फ्लॅटचे रेट तेव्हा सात आठ नऊ लाख असे होते. म्हणजे अगदी one B H K, two B H K असं बघत होतो. आणि मग त्याच्यानंतर फ्लॅट बघायला सुरुवात केली तर ते फ्लॅट पण ह्यांच्या पेमेंटमध्ये काय ते सॅलरीमध्ये ते बसेना त्याचं सगळं, की हप्ता बसायचा नाही किंवा त्यावेळेस सॅलऱ्या म्हणजे त्यावेळेस सॅलरी कमी होती यांना. आणि मग बऱ्याच ठिकाणी आम्ही फ्लॅट बघितले. आजूबाजूला दहा दहा ते बारा फ्लॅट बघितले. जागा पण बघितल्या, म्हणजे जागा जाऊन अगदी तेव्हा आता असं वाटतंय ना, तेव्हा घेतलं असतं बरं झालं असतं. पण नाही, त्यावेळेस त्या तेवढ्या पगारामध्ये ते बसलंच नाही. आणि मग भरपूर ठिकाणी फिरलो, भरपूर फ्लॅट बघितले, कुठंच मग पेमेंटमध्ये आमच्या ॲडजस्ट होईना. आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही निर्णय घेतला की आमचं जे घर आहे ना, त्या घरामध्येच म्हणजे माझ्या सासरी सासूबाईंच्या घरी तिथेच आपण वरती बांधूयात. मग हे बोलले, म्हणजे माझे मिस्टर बोलले की आम्ही आता इथं घर बांधून राहतो, वरती राहतो. तेव्हा पण त्या थोड्याफार हो म्हणल्या, त्या पण नाराजच होत्या. पण एवढं आम्ही लक्ष दिलं नाही की म्हणजे असं त्यांना विचारलं आम्ही, वि न विचारता काही नाही केलं, पण विचारलं. पण बाहेर एवढे पैसे आणि लोन कर्ज काढण्यापेक्षा म्हटलं स्वतःच्या ठिकाणी स्वतःचं घर असताना तिथंच आपण बांधूयात. म्हणून मग आम्ही इथे घर बांधलं. आता जिथे मी राहते ते घर मग आम्ही बांधायला सुरुवात केली. मला वाटते गुरुपौर्णिमा होती तेव्हा मुहूर्त केला होता आणि घर बांधायला सुरुवात केली. हे घर अक्षरशः मला वाटतंय चार ते पाच महिन्यात बांधून झालं आणि मग आम्ही लगेच पूजा वगैरे घातली आणि इथे राहायला आलो. तर आणि मग त्याच्यानंतर परत आमचं होतं तसं रुटीन चालू झालं. मग परत आमचे घरचे सगळे चांगले आहेत, त्यांचे त्याच्याबद्दल वाद नाही. पण मग सगळं व्यवस्थित होत गेलं. मग घरी इथं घर बांधलं. मग घर बांधल्यानंतर हळूहळू हळू मुलं मोठी होत गेली आणि मुलांचे खर्च वाढत गेले. ट्युशन, शाळा, म्हणजे सगळ्या गोष्टीत. आणि तेव्हा पगार कमी होते, सगळं ॲडजस्ट करणं. मग असं मोठी होत गेली मुलं आणि घर बांधलं. आणि त्याच्यानंतर मग असं वाटलं की आपल्याला एक गाडी पण हवी आहे, कारण आमचं गाव लांब आहे आणि प्रत्येक वेळेस मुलं मोठी झाली की बसचा प्रवास नको वाटतो. आणि माझ्या मिस्टरांनी छान गाडी चालवायला येत होती, त्यामुळं मग आम्ही गाडी घेण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यानंतर गाडी घेतली. छान असं सगळं मस्त सुरळीत झालं आणि मग आम्ही फोर व्हीलर पण घेतली. आणि त्याच्यानंतर मग माझी दोन्ही मुलं मोठी झाली, त्यांचं शिक्षण सुरू झालं. मग हा मागचा सगळा परत मग हे सगळा व्याप असंच की चालू राहिलात, मुलांचे शिक्षणं, हे ते, घर दार बघायचं, असं सगळं माझं व्यवस्थित असं माझे ते सगळे दिवस गेले. पण आता मला मनाला माझ्या एक खंत मात्र नक्की वाटते की तेव्हा मी ज्यावेळेस फ्लॅट बघत होते, काही पण करून, मुलं लहान होती, जागा बघत होते, तेव्हा काही पण करून घ्यायला पाहिजे होतं, कारण आता ते शक्य नाही. असं वाटतंय की आहे, हे आहे राहायला मला, असं नाही आहे की घर नाही आहे किंवा आहे की, पण असं स्वतःनी स्वतः काहीतरी केलं पाहिजे, स्वतःनी काहीतरी आपलं काहीतरी आपण केलं पाहिजे असं आपल्याला वाटतंय ना, तसं मग मला पण वाटतंय, काय माहिती त्या देवाच्या कृपेने मला माझं स्वप्न आहे की माझं स्वतःचं छान असं घर असावं. हे पण स्वतःचंच आहे असं काही नाही, पण अजून वाटतंय की आता मुलाचं लग्न वगैरे करायचं आहे तर अजून छान आता वन बी एच के आहे तर टू बी एच के वगैरे असं घ्यावा, माझ्याकडून व्हावं. पण बघूयात, प्रयत्न चालू आहेत, प्रयत्न करतच राहणार आहे. आणि त्यामुळे मग म्हटलं अशी माझी छान अशी सगळी मी तुम्हाला सुरुवात सांगितली. लग्नानंतरचे हे माझे आता एकोणतीस वर्ष असे गेले. सगळ्याच गोष्टी जेवढं मला सांगावंसं वाटलं तेवढं मी सांगितलं तुम्हाला. प्रत्येक घरोघरी मातीच्या चुली असतात आणि घरोघरी भांडणंही होतातच. मग माझी अशी सुरुवात झाली आणि आता भरपूर झालं की भरपूर असं खर्च वाढत गेले, सगळं वाढत गेलं आणि मग आहे आता व्यवस्थित आहे, रुटीन आहे आपलं. मिडल क्लास फॅमिली म्हटलं तरी चालेल असं आमचं आहे सगळं व्यवस्थित कुटुंब. आम्ही सगळे एकत्र तर एकत्रच असल्यासारखं आहे. फक्त मी खाली राहते, ते सगळे मी वरती राहते, ते सगळे खाली राहतात आणि छान आमची फॅमिली आहे. सगळ्या गोष्टी आम्ही बड्डे असू दे किंवा अजून काही असू दे, बारीक सारीक गोष्टी सगळं एकत्रच करतो आणि छान अशी फॅमिली आहे. तर मग इथपर्यंत मी तुम्हाला आता सगळं काही माझं माझ्यापासून मी सुरुवात केली ती व्हिडिओला ते सांगितलेलं आहे तुम्हाला. आता इथून पुढचे व्हिडिओ कसे पाहायला भेटतील की माझं डेली रुटीन पाहायला भेट तुम्हाला आवडेल की अशाच मी आत्ता जे जशा मी आता तुम्हाला माझ्याविषयी जी काही माझी स्टोरी सांगितली तशी आवडेल किंवा असे का माझे डेली ब्लॉग आवडतील हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. म्हणजे त्या हिशोबाने मी तुम्हाला माझे इथून पुढचे व्हिडिओ येतील. माझं डेली रुटीन हवी अस हवं असेल तर डेली रुटीन शेअर करेल किंवा जे काही माझं असेल, स्वयंपाक बनवायचं असेल किंवा आवरणं असेल, असं सगळं जे काही आहे ते माझ्या फॅमिली ब्लॉग तुम्हाला बघायला आवडतील हे मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आणि अजून एक, तुम्ही व्हिडिओ छान माझे बघताय पण तुम्ही मला लाईक आणि सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज प्लीज सगळ्यांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्की कमेंटमध्ये सांगा माझे कोणकोणते तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील, डेली ब्लॉग आवडेल की जशा मी माझी कहाणी स्वतःची सांगायला चालू केली तशीच दुसऱ्या स्टोऱ्या सांगायला चालू करू, हे नक्की सांगा.